श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस तर मग विचार कसला करताय आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे दिनांक सत्तावीस तारखेला आपल्याकडं मराठा क्रांती मोर्चा होता आ, जरंगे पाटील साहेब त्यांच्या रॅलीसोबत इथून निघून मुंबईला गेलेले होते तर त्या रॅलीमध्ये आपल्या आरेफटा चौकामध्ये रॅली आल्यानंतर काही जे मला मराठा कार्यकर्ते त्यांचे सपोर्टर इथं जमलेले होते तर त्यांच्या गळ्यातून चोरट्यांनी आज्ञात चोरट्यांनी चेन चोरून नेल्या होत्या तर यातील फिर्यादी आहेत शशिकांत नामदेव देवकर वय शेहेचाळीस वर्ष राहणार आनंद यांनी दिलेल्या तक्रारीवरून आपण आज्ञात चोरट्याच्या विरोधात सी आर नंबर दोनशे तीस ऑब्लिक पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन कंसात दोन याप्रमाणे दाखल केला होता त्यांच्यासोबतच आणखीन दोन फिर्यादी आहेत अजिंक्य कैलास निमसे राहणार निमसेमाळा आणि दुसरे आहेत है ऋषिकेश दिगंबर झिंजाड राहणार आळेफाटा यांच्या गळ्यातूनसुद्धा चेन चोरीला गेलेल्या होत्या यातील फिर्यादी यांच्या गळ्यातील पंधरा ग्रॅम वजनाची चेन आहे अजिंक्य निमसे यांच्या गळ्यातील सतरा ग्रॅम वजनाची चेन आहे आणि ऋषिकेश दिगंबर झिंजाड यांच्या गळ्यातील वीस ग्रॅम वजनाची सोन्याच्या चेन अशा तीन चेन चोरीला गेलेल्या होत्या अनुषंगानं आम्ही गुन्हा दाखल केला होता सदर गुन्हाचे गांभीर्य बघून आमचे जिल्ह्याचे एस पी श्री गिल सर यांनी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन आणि सूचना दिलेल्या होत्या त्यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे तसेच ॲडिशनल एस पी आणि डी वाय एस पी साहेब आमचे पाटील साहेब ॲडिशनल एस पी चोपडे साहेब यांनी वेळोवेळी सूचना दिलेल्या होत्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमच्या तपास पथकाच्या यातील आरोपीचा शोध लावण्यात आम्हाला यश आलेलं आहे की त्यावेळेस भरपूर कॅमेरे चालू होते बऱ्याच लोकांचे शूटिंग चालू होते त्या शूटिंगची शूटिंगचा अभ्यास करून आम्ही येथील आरोपी निष्पन्न केला आणि त्या आरोपीला आम्ही ताब्यात घेऊन खेड येथे येणार होता तो खेड आपलं मनसर खेड त्या ठिकाणी येणारा असल्याची माहिती समजली होती त्याप्रमाणे आम्ही तपास पथकाचा आमचा स्टाफ तिथं पाठवला होता आरोपीला ताब्यात घेतलं आणि आरोपीकडे ह्या गुन्ह्याच्या अनुषंगाने आणि त्या फुटेजच्या अनुषंगाने आम्ही तपास केला असता त्यांनी ह्या सदर तीन ठिकाणी तीन जणांच्या चेन चोरल्याचं कबूल केलं आणि त्या अनुषंगानं आम्ही काल दिनांक काल दिनांक काल तारीख किती तीन ना तीन तीन रोजे आम्ही बीड येथून त्याच्या घरून ह्या तिन्ही पण चेन आम्ही जप्त केलेले आहेत सदरचा जो तपास आहे एकूण तीन चेन आहेत त्याची एकूण किंमत पाच लाख सत्त्याहत्तर हजार दोनशे रुपये आहे आणि एकूण सोनं आहे ते बावन्न ग्रॅम वजनाचं आहे सदरची कारवाई ही आमचे जिल्ह्याचे एस पी श्री संदीप सिंह गिल सर आमचे ॲडिशनल एस पी रमेश चोपडे सर आमचे डी वाय एस पी धनंजय पाटील सर आणि एल सी बीचे आमचे पी आय अविनाश श्रीमकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली माझे तपास पथकाचे पोलीस हवालदार विनोद गायकवाड पंकज पारखे अमित मालुंजे या गुन्ह्याचे तपास अधिकारी हवालदार सुनील गिरी तसेच पोलीस कॉन्स्टेबल नवीन आरगडे ओंकार खुने गणेश जगताप यांनी केलेले आहे धन्यवाद